हा नमस्कार नमस्कार. बघा आपल्याकडे कोण आलंय. आत्ता आठ दिवसापूर्वी आलो होतो. बरं का.
परत आला.
आजचा vlog important आहे, कारण की आज मॅडमचं आहे काम चालू आणि आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. जेवायला नाही तर पोटभर जेवायला नाही भेटणार, आता उपाशी राहावं लागेल. काय बोलता? इथं आपली रील झालेली रेडी, आता रील पोस्ट करायची आणि स्वयंपाक करायचा, समजलं काय? चला बाय बाय. आणि चपाती, Paneer bhurji मी करणार आहे आणि चपात्या करणार माणूस स्वप्नील पोकळे.
सफारी. मी.
चला, शिवाने पीठ मळून ठेवलंय, तर पोळपाट लाटणं तवा. हा माणूस काय घेतोय? हे बाबा तेल कमी टाकायचं बरं का, आधी सांगतो. इथं स्वप्नील पोकळे बिना गॅस पेटवताच चपात्या लाटायला चालू केलं होतं. गॅस पेटवलं नाही, तवा तर आपल्याला नाही, आणि चालू आहे बेलन काढायचं काम. काय बोलायचं शेट आता, इथं आवाज रेकॉर्ड नाही झाला, लय अवघड आहे आता, कसं मॅच करायचं, काय बोललोय ते. इथं कापायचा होता कांदा, पण झालाय कार्यक्रम असा की त्याचा आवाजच रेकॉर्ड नाही झाला, त्याच्यामुळे आता आपण इथं कापतोय कांदा आणि सोप्या तिकडं करतोय चपात्या. आता जे बोलतोय ते रेकॉर्डच झालेलं नाही.
याचं काहीतरी करण्याचं.
गो गो अरे GoPro माईक लावला, माईक भांडणाच्या नादात गेला ना कार्यक्रम म्हणून त्याचा, त्याच काही रेकॉर्डच झालेलं नाही त्याच्यात. आता मग मी वरून सांगतोय ते जे प्रेस करून आम्ही मशीन वापरून कांदा कापला. त्याच्यानंतर थोडं आता म्युझिक आहे का तुम्ही. इथं आपण पनीर घेतलं आहे किसायला आणि पनीर किसायचा कार्यक्रम चालू आहे, कारण की आपण पनीर भुर्जीमध्ये पनीर किसून टाकणार आहे. आणि आता तुम्ही मी किसतो पनीर भाजी बनवतो आणि तुम्ही एक काम करा, आता तुम्ही टाईम लॅप्स एन्जॉय करा आणि आता आपण भेटूया डायरेक्ट जेवायला. Bye bye. ओ ये देखो, फुगली रे फुगली. ए नाक काय फुगवते, चपाती फुगून दाखव, बघ बघ. So here is the update. आपली कोथिंबीर कापून झालेली आहे, आपला टोमॅटो कापून झालेला आहे, आपण कढीपत्ता घेतलेला आहे, आपण असं लसूण अद्रक पेस्ट केली आहे, आपण मिरची कापून झाली आहे, आपला पनीर किसून झालेला आहे आणि आपला कांदा पण रेडी आहे. Let's do it. साहेबांच्या चपात्या पण झालेल्या आहेत, भरपूर झाल्या. साहेबाचा फुल घाम निघालेला आहे आज.
मला कामाच
मॅडम मस्त काम करतायत तिकडं. मॅडम हाय,
एवढी टेस्ट
हे काय?
अशा प्रकारे युद्ध पातळीवर झालेले भाजी आणि युद्ध पातळीवर झालेली कांद्याची चटणी एकदम मस्त झालेली आहे.
हम्म.
भाजी पण भारी झालेली आहे, chapati पण मस्त झालेली आहे. बायको पण खुश आहे, थोडी रागवलेली आहे. सोप्या पण सोप्या काय झाली चटणी?
अरे भारी झाली राव.
काय झाली चटणी?
एक नंबर.
भाजी काय झाली?
भाजी तर मला आवडली.
तर विषय एकदम मस्त झालेला आहे. व्हिडिओ आपण शूट केलेला नाही, माहिती नाही मला ब्लॉग कसा करणार आहे मी आता, पण बघूया आपण जर जमला तर. Tata, bye bye, good night.